ए माझ्या माय मावल्यांनो, ए माझ्या बहिणींनो, वय किती होऊ द्या हो, जर दिवाळीचा सण आला ना, तर फाटक्या धोतरातला बाप माझ्या आईला दिसतो. या बापानं माझ्या आयुष्यासाठी, या माझ्या कष्टकरी बापानं माझा संसार सुखाचा व्हावा म्हणून माझ्या आई बहिणींनो, दिवाळीचा सण जवळ येताच आपला बाप आपल्याला आठवतो. ज्या बापानं माझ्या बहिणींनो तुमचा जन्म झाला आणि तुमचा जन्म झाला तर बाप हसला आणि या बापानं मुलगी मोठी होता होता शेतातलं पीक आणून काढावं, मार्केटला न्यावं आणि त्या मार्केटमधल्या आलेल्या पैसे बाजूला ठेवावे. तर मी माझ्या आयुष्यामध्ये दुःख भोगलंय, पण माझ्या लेकीला दुःख जमता कामा नये. माझ्या मुलीचं मी लग्न थाटात करणार आहे. पण हीच मुलगी पोलीस स्टेशन मध्ये म्हणते, साहेब, माझ्या जीवाला धोका माझ्या माईबापापासून आहे. काय बोलावं, किती बोलावं. आजही आपल्या आईला, आजही तुम्हाला तुमचा बाप आठवेल, माईबाप फाटक्या धोत्रातला. दिवाळीचा सण जवळ येताच त्या बापानं आपल्या मुलीला बोलावं आणि दिवाळीच्या पहिल्या आंघोळीला या माझ्या आईनं त्या बापाला चर्र चर्र पाठ निबर झालेली आहे, काळा कुट्ट झालेला आमचा बाप, त्या बापाला पहिली आंघोळ घालावी आणि त्या बापाला ओवाळावं आणि बापानं मुलीचे हात हातात घ्यावे आणि म्हणावं, लेकी, कसा चाललाय ग संसार? काय चालणार माई बाप शेतकऱ्याचा संसार? ती म्हणते, बाबा, तेल मीठ मिरची आणते, शेतात राब राब राबते, तुमच्या नातवाचं नाव करते, तुमच्या नातवाचं शिक्षण करते आणि तुमच्या खानदानीचं नाव करते. बाबा, कवळ्या कवळ्या हातानं जिजाऊन आपल्या आबासाहेबांचे डोळे पुसावे. आबा, आबा, रडू नका हो आबा. ए माझ्या पोरी, ए माझ्या लेकी, तुझ्यावर केलेले एक एक संस्कार या जाधवरावाचं नाव मोठं कर ग पोरी. त्या 12 वर्षाच्या जिजाऊन म्हणावं, ओ आबा, काय संस्कार पेरले महाराष्ट्राच्या मातीत. आबा, जोपर्यंत या पृथ्वी तलावर चंद्र सूर्य तारे असेल तोपर्यंत लखोजी जाधवरावाचं नाव असेल. कडकडून मिठी बापाला.
गडगडून मिठी बापाला, मिठी बापाला, मिठी बापाला, मिठी बापाला पाणी आले डोळ्याला.
पाणी आले डोळ्याला, पाणी आले डोळ्याला, पाणी आले डोळ्याला, हो जी जी जी, पाणी आले डोळ्याला, हो जी जी, पाणी आले डोळ्याला, हो जी.
जिजाऊच्या मनामध्ये आशेचे धुमारे फुटू लागलेले आहे. माझे बाबा आणि माझे पती स्वतःच राज्य निर्माण करतील. मायबाप, इतिहास हा भोग्यांचा लिहिला जात नसतो, इतिहास हा त्याग्यांचा लिहिला जात असतो. हे मायबाप, स्वतःचा संसार कोणी सुखाचं करत. आपलाच बंगला, आपलीच गाडी, आपल्याच बायकोला 10,000ची साडी, पूर्ण आयुष्य गाडीचे आणि बंगल्याचे हप्ते फेडी. हे मर्दांनो, किती पैसे कमाव हो, अरे कितीही पैसे कमवा, गहू पिकवण्याची ताकद माझ्या शेतकरी बापामध्येच आहे. आणि ब्रँड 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 करने वालों, कफन का कोई ब्रांड नहीं होता. जिसके पास माँ बाप नहीं उसका ब्रांड नहीं, उसको बैंड कहते हैं. माँ बाप ही असली ब्रँड आहे. आणि मग शहाजी राजाचा बोलबाला झालेला आहे. शहाजी राजाची कीर्ती होऊ लागलेली आहे. आणि निजामांनी आदेश दिला, जाधवराव बंदी बना के ले आओ हमारे सामने शहाजी राजा को. आणि शहाजी राजानं आपल्या 5 वर्षाच्या मुलाला घोड्यावर बसावं आणि आपल्या पत्नीला जिजाऊला घेऊन सह्याद्रीच्या कड्या कपारावरून घोडा दौड करू लागलेला आहे. आमच्या जिजाऊला हा घोड्यावरचा प्रवास सहन होत नव्हता. आमच्या जिजाऊला आता दिवस गेलेले आहे. रात्रंदिवस घोड्यावरचा प्रवास सहन होत नाही. जिजाऊला दिवस गेलेला आहे आणि जिजाऊच्या मनामध्ये भीती वाटू लागलेली आहे की जिजाऊचे या स्वराज्यासाठी 4 पुत्र गेली. जिजाऊ आणि शहाजी राजांना एकूण 6 पुत्र झाली. त्या शिवभारतामध्ये त्या परमानंदाने स्पष्टपणे उल्लेख करून ठेवलेला आहे. तशा तशा नमजायन्ते शतपुत्रा शुभलक्षणा. जिजाऊ आणि शहाजीला 6 पुत्र झाली, 4 पुत्र गेली, 2 वंश ओळख ठरली, थोरले संभाजी आणि दुसरा स्वराज्याचा क्रांती सूर्य उदरात आहे, नाव आहे शिवाजी. ज्या ज्या दिवशी समविचारी लोक एकत्र येतात त्या दिवशी क्रांतीचं पर्व सुरू होत असतं. आणि भोसले, जाधव, निंबाळकर एकत्र आले, शिव पर्व सुरू होत असत.
आणि जिजाऊ बाळंतपणासाठी शिवनेरी किल्ल्यावर बसलेल्या आहे. भकास झालेल्या महाराष्ट्राला जिजाऊ बघते आहे. महाराष्ट्रात प्रचंड दुष्काळ पडलेला आहे, दुष्काळ पडलेला आहे. झाडाची सरली पाने, उदास झाली गोटी, आटून गेली पान ओटी. अन्ना वाचून माणसं तडफडून मरू लागलेली आहे. गुरे ढोरे रानाबाना सुटलेली आहे आणि भकास झालेल्या महाराष्ट्राला जिजाऊ बघते. जिजाऊ शिवनेरी किल्ल्यावर आहे, उदरामध्ये बाल शिवबा आहे आणि जिजाऊ बसलेले आहे. विश्वासराव यांची पत्नी विचारते लक्ष्मीबाई, आऊ साहेब तुम्हाला काही खावस वाटत नाही का? तुम्हाला काही डोहाळे लागले नाही का? त्यावेळेस आमच्या जिजाऊन उत्तर द्यावं, लक्ष्मीबाई आम्हाला डोहाळे लागले त्या त्या सह्याद्रीच्या तटबुरुजावर जावं, हातात तलवार घ्यावी, घोड्यावर बसावं, शत्रूचा निप्पा नाप करावा, असे डोहाळे लागले होते आमच्या जिजाऊचा विचाराचा महाराष्ट्र. माती ना माती, कणा न कणा आमच्या जिजाऊच्या विचाराचा महाराष्ट्र. ज्या महाराष्ट्राचं शिवाजी महाराजाशिवाय नाव घेतल्याशिवाय पान हलत नाही, ते आमच्या 21व्या शतकातल्या मम्मीला भलतीच डोहाळे. आता शेजारच्या मम्मीला मह्या मम्मीने विचारलं, मला या बायाच्या गप्पा लय आवडतात लहानपणापासून, लय हो अंधश्रद्धा यांच्यामध्ये. आता शेजारच्या मम्मीला माझ्या मम्मीने विचारलंय, काय खाव वाटते तुम्हाला? ती म्हणती मला का नाही राख खाव वाटते, मला का नाही माती खाव वाटते, बोर खाव वाटते, चिंचा खाव वाटते आणि 24 तास टीव्ही बघा वाटते. 24 तास टीव्ही. आमच्या लोकांनी टीव्ह्या बंद केल्या तर यांनी स्वयंपाक करताना मोबाईलवर मालिका सुरू केली. काय नसतं माय मावल्यांनो, माझ्या बहिणीनो, त्या टीव्हीवर. मला 35 वर्ष झाले कंप्लीट. मी लहानपणापासून त्या टीव्हीवर एक आडू टाईप बघतो, फॅरन लवली. आता ती फॅरन लवली लव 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 कोणी गोर झालं का? बोला बोला, झालं का कोणी गोर? मग ती 5 रुपयाची फॅरन लवली आम्ही केवढ्याला केली? 10 रुपयाला. ए माझ्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या बहिणींनो, ती फॅरन लवली लव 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 काय तोंड गोर करायचं तर करा, फक्त माझ्या शेतकरी बापाचं तोंड काळं होता कामा नये.
काय नाही, या टीव्हीवर सगळा तमाशा आहे हो. काय नाही, सगळा धिंगाणा आहे मोबाईल मध्ये, टीव्ही मध्ये, काही कोणाचा कोणाला मेळ लागना. सायंकाळी 7 वाजता माझे मन तुझे झाले, संध्याकाळी 7 वाजता सोनं पावलं, संध्याकाळी 8 वाजता साथ निभाना, साथ निभाना. ती दलिंदर गोपी 24 तास रडती, अहमजी अहमजी अहमजी. तिची माय तिला म्हणती, मीठ घनो चोखो माल खायू छो आणि मिठो मिठो बोलो छो. आणि ही दलिंदर ती गोपी रडती म्हणून ही स्वयंपाक करताना रडती आणि अख्ख्या खानदानाला रडीती. काय नसतं माय मावल्यानो, स्त्री हट्ट, राज हट्ट, बाल हट्ट. आता त्या माझ्या बहिणीला प्रश्न पडला असेल, माय मालिका तर आपण बघतो पण शाहीरला कसं काय माहित? हे माझ्या बहिणींनो, मी जरी आज तुमच्या पुढे वाघावानी बोलत असलो तरी माझी पण घरी गेली की शेळीच होती. स्त्री हट्ट, राज हट्ट, बाल हट्ट, चांगल्या चांगल्याने हात टेकले. जिजाऊला एक हट्ट लागला होता, हट्टाचं नाव आहे स्वराज्य हट्ट. गुलाम महिला गुलाम मुलाला जन्म देते आणि स्वतंत्र महिला स्वतंत्र मुलाला जन्म देते. जुन्नर उदयासी आले.